ठाण्यातील महापालिकेच्या एका अधिकाऱ्याला लाच प्रकरणी अटक करण्यात आली आहे. एका खासगी बिल्डरला अतिक्रमण हटवण्यासाठी पस्तीस लाख रुपयांची लाच ठाणे महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांनी मागितली होती. बिल्डरनं अगोदरच दहा लाख रुपये शंकर पाटोळे यांना दिले होते आणि पंचवीस लाख रुपये उर्वरित देण्याकरिता बिल्डर शंकर पाटोळे यांच्या ठाणे महापालिकेच्या केबिनमध्ये गेले असताना अँटी करप्शन ब्युरोनं धाड टाकून शंकर पाटोळे यांना रंगेहात लाच घेताना अटक केली आहे. यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांवर फुलं उधळल्याचा प्रकार समोर आलाय. शंकर पाटोळे यांनी अतिक्रमण हटवण्यासाठी पन्नास लाख रुपयाची लाच ठाण्यातील बिल्डरकडे मागितली होती. साडेसहा तास चौकशीनंतर मुंबई अँटी करप्शन ब्युरोनं शंकर पाटोळे यांना आपल्या ताब्यात घेतले. ठाणे महापालिकेच्या वतीनं गेल्या अनेक दिवसांपासून ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामांवर तोडक कारवाई केली जात आहे. मात्र अनधिकृत बांधकामाला अभय देणारे हेच अधिकारी आहेत. पंचवीस लाख रुपये लाच घेणारे ठाणे महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यावर फुलं उधळण्यात आली. अधिकाऱ्याचा निषेध फुलं उधळून करण्यात आला आहे. ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कारवाई दरम्यान सामाजिक कार्यकर्त्यांनीही फुलं उधळली. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अटक करून नेत असताना काही सामाजिक कार्यकर्त्यांनी शंकर पाटोळे यांचा निषेध करत त्यांच्यावर फुलं उधळली. शंकर पाटोळे ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त असून बिल्डरकडून पंचवीस लाख रुपये लाच प्रकरणी त्यांना अटक करण्यात आली आहे. मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यांना अटक केली असून शंकर पाटोळे यांच्यासह आणखीन एकालाही अटक करण्यात आली आहे.